सस्नेह नमस्कार gajhal pravinya parivar. मी कुमुदिनी मधाळे, कोल्हापूर. आज आपल्या विशेष पाच शेर सादरीकरणामध्ये आदरणीय gajhalguru pravinpujari sir यांना सविनय वंदन करून आपल्याच परिवारातील पाच गझलकारांचे वनहरिणी वृत्तातील प्रत्येकी एक शेर सादर करते. यातील मतला आदरणीय सुधा नरवाडकर ताई यांचा आहे. जीवन म्हणजे ऊन सावली खेळ असे पण तू न चिडावे. जीवन म्हणजे ऊन सावली खेळ असे पण तू न चिडावे. गुलाबास मग साक्षी ठेवत काट्यांमध्ये हसत जगावे. जीवन म्हणजे ऊन सावली खेळ असे पण तू न चिडावे. गुलाबास मग साक्षी ठेवत काट्यांमध्ये हसत जगावे. अतिशय सुंदर शेरताई. यानंतर आपल्या परिवाराचे gajhalguru pravinpujari sir यांचा शेर घेते आहे. खोट्या खोट्या आणा भाका कशास घेऊ येता जाता. खोट्या खोट्या आणा भाका कशास घेऊ येता जाता. अभिमानाने ना घाबरता जगायचे मज म्हणतो आहे. खोट्या खोट्या आणा भाका कशास घेऊ येता जाता. अभिमानाने ना घाबरता जगायचे मज म्हणतो आहे. वा, मला हा शेर अतिशय भावलेला आहे. यानंतरचा शेर घेते आपल्या परिवारातील यशवंत हिराबाई त्र्यंबक पगारे सर यांचा. बधिरतेची साथच आली निदान केले मी रोगाचे. बधिरतेची साथच आली निदान केले मी रोगाचे. संविधान हे औषध त्यावर वस्त्यांमध्ये वाटत आलो. वा वा वा, अतिशय सुंदर सर शेर. यानंतरचा शेर घेते आपल्याच परिवारातील मृदुला कुलकर्णी ताई यांचा. मी मी माझे किती करावे कौतुक सुद्धा देहाचे मग. मी मी माझे किती करावे कौतुक सुद्धा देहाचे मग. मान करी तर आत्मा आहे देहाच्या या कपड्यामधला. वा, फार सुंदर फार सुंदर शेरताई. यानंतरचा शेर घेते आहे आपल्या परिवारातील छोटे मिया करण सोळशे यांचा. का दुःखाची मजल एवढी वाढत गेली कळले नाही. का दुःखाची मजल एवढी वाढत गेली कळले नाही. डोळ्यांमधल्या पाण्यालाही gajhal लिहाया भाग पाडले. वा वा वा, अतिशय म्हणजे अतिशय मला भावलेला असा हा शेर मी आज या आपल्या कार्यक्रमामध्ये सादर केलेला आहे.
धन्यवाद सर्व गझलकार बंधू भगिनींनो. धन्यवाद gajhalguru pravinpujari sir. धन्यवाद, धन्यवाद.